संदीप, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची अशीच ही एक बातमी आहे. याचं कारण म्हणजे दिवाळी तोंडावर आले, मोठा सण आहे वर्षातला आणि खरं तर दिवाळी म्हटलं की सगळं कुटुंब एकत्र येतं आणि गोडधोड पदार्थ सुद्धा एक केले जातात.
मात्र आता आठवड्यावर दिवाळी आली आहे, यामुळे बाजारपेठ गजबजायला हवी होती, मात्र यंदा तसं दिसत नाहीये. वाढलेल्या महागाईच्या चटक्यानं किराणा दुकानांकडे लोकांनी पाठ फिरवली आणि दुकानदारांवर दिवाळीत संक्रांत आली. तुरळक ग्राहक दिसत असलेली ही आहे परभणी शहरातील मुख्य किराणा बाजारपेठ. दररोज लाखोंची उलाढाल होणाऱ्या बाजारपेठेत दिवाळीसाठी खरं तर लगबग हवी होती, मात्र बाजारातला शुकशुकाट बघता दिवाळीसाठी स्टॉक केलेला माल संपतो का नाही याची भीती व्यापाऱ्यांना वाटतीये.
दिवाळीपेक्षा यावेळेस 50% ग्राहकाचा तुटवडा बाजारामध्ये जाणवत आहे. भाव जरी कमी झाले असले तरी डाळीचे वगैरे मात्र ग्राहक काय घेण्यासाठी उत्सुकता काही दिसत नाही.
एक नजर टाकूया गेल्या वर्षीच्या दरांवर आणि यंदाच्या दरांवर. साखर गेल्या वर्षी 30 रुपये किलो होती, यंदा 40 रुपये किलो आहे. सोया तेल गेल्या वर्षी 80 रुपये, यंदा 75 रुपये. देशी तूप गेल्या वर्षी 400 रुपये किलो होतं, यंदा ते 500 रुपये किलो आहे. वनस्पती तूप 80 रुपये, यंदा 100 रुपये. तूर डाळ गेल्या वर्षी 80 रुपये किलो, यंदा 60 रुपये. चणा डाळ गेल्या वर्षी 70 रुपये तर यंदा 75 रुपये. तांदूळ गेल्या वर्षी 40 रुपये, यंदा 55 रुपये. शेंगदाणा गेल्या वर्षी 70, यंदा 85 रुपये. मैदा गेल्या वर्षी 45 तर यंदा 50 रुपये. पोहे गेल्या वर्षी 40 रुपये तर यंदा 42 रुपये झालेत.
गेल्या वर्षी कसं सगळं काही स्वस्त होतं, यावर्षी जरा जास्तच महाग दिसते मला.
एकूणच प्रत्येक वस्तूवर लावण्यात आलेल्या वेगवेगळ्या करामुळे दिवाळीचं असलेलं बजेट ही मोठ्या प्रमाणावर वाढलंय. गेल्या वर्षी 3000चा किराणा तो यंदा 5000वर गेल्यानं भर दिवाळीत बाजारात चांगलीच मंदी आली आहे. त्यामुळे यावर सरकारनं तत्काळ काही उपाययोजना करून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणं गरजेचं आहे. Pankaj Kshirsagar, ibnlokmat, Parbhani.